हो,
त्यावेळी काही चर्चा झाली होती?
नाही, त्यावेळेस साहेब मला असं म्हटले नाही की तुम्ही भाजपमध्ये या किंवा काय, फक्त एकच म्हटले होते की तुम्ही चांगले कार्यकर्ते आहात, तुम्ही चांगले कार्यकर्ते आहात म्हणून एक सदिच्छा भेट म्हणून त्यावेळेस ते माझ्याकडे आले होते.
या पुढचा जो बाबा भामरेंसाठीचा प्रचार आहे तो कशा पद्धतीने राहील आणि बागलाण परिसरात त्यांना किती मताधिक्य आपण देऊ शकतो?
हे बघा, माझा प्रवेश हीच एक त्याचा इम्पॅक्ट जो होणार आहे, त्याचा परिणाम जो होणार आहे की ज्याचे बरेचसे जण जे संभ्रमावस्थेत आहेत, आमचे मला मानणारे म्हणजे कार्यकर्ते, ते संपूर्णपणे बाबा भामरेच्या कामाला लागून असंख्य आहे. त्याचे परिणाम तुम्हाला 20 तारखेच्या मतदानात दिसून येईल आणि त्याचा निकाल तुम्हाला 4 तारखेला लागून जाईल.
परंतु यापूर्वी आपण काँग्रेसचा झेंडा घेऊन आपण प्रचार करत होता, परंतु आता आपल्याला याच निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा हाती घ्यावा लागला आहे. या संदर्भात आपण लोकांपर्यंत कसं पोहोचणार?
हे बघा, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि भाजपचे पालेमुळे खोलपर्यंत गेलेले आहेत आणि मला भाजपच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन जो आज राष्ट्रीय अजेंडा आहे भाजपचा तो सोबत घेऊन काम करायचं आहे. त्यात काय फार वेगळं अवघड नाहीये काही आणि कार्यकर्त्याला काम करायला काही अडचण नाही, कुठेही करू शकतो.
Thank you.
धन्यवाद.
त्याची नाराजी असताना तुम्ही राजीनामा दिला आणि तात्काळ त्यांनी तो मंजूरही केला. धुळ्यातल्या मात्र जिल्हाध्यक्षांचा राजीनामा मंजूर झालेला नव्हता, तर त्या कारणास्तव तर तुमचा हा जो प्रवेश आहे भाजपाचा तो असा काही कारण आहे की
नाही नाही, कसं झालं, त्यांनी मला दिलं होतं ना प्रदेश कार्यकारिणीवरती सरचिटणीस म्हणून मला आता पद दिलं त्यांनी. आता 4-5 दिवसापूर्वीच मला सरचिटणीस केलं प्रदेश कार्यकारिणीवरती, परंतु ते पद मला खूप असं विशेष काय ठीक आहे त्या ठिकाणी असेल, पण मला भाजपमध्ये काम करायचं होतं, माझी इच्छा होती मनापासून, खूप दिवसापासून इच्छा होती, ती मला पूर्ण करायची होती आदरणीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून, म्हणून मी आज
यापूर्वी बावनकुळे साहेबांनी
माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत, मालेगाव तालुका असेल, बागलाण तालुका असतील आणि इतरही परिसरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पण सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचे या ठिकाणी परिणाम या गोष्टीचा होणार आहे. आणि माझा मित्रपरिवार मोठा आहे, नातेपुते मोठा आहे, हे संपूर्णपणे आधी शक्ती पूर्णपणे आपण आज भारतीय जनता पक्षाच्या मागे उभे करणार आहोत. आणि आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरेसाठी आम्ही सर्वजण अतिशय प्राणपणाने प्रयत्न करून त्यांना निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
ते यापूर्वी आपण काँग्रेसमध्ये होता, त्या काय सांगाल?
गेल्या काही दिवसांपासून आपण नाराज होता, आणि त्यानंतर आज डायरेक्ट आपण भाजपमध्ये प्रवेश केला, काय सांगाल?
आपण नाराज होता, काय सांगाल?
कसं आहे, सुरुवातीला मी जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षाचा राजीनामा दिला, त्यानंतर माझी समजूत करण्याकरता पक्षाने मला प्रदेश कार्यकारिणीवरती जनरल सेक्रेटरी म्हणजे त्या पदावर सरचिटणीस म्हणून माझी नियुक्ती झाली. पण नियुक्ती झाल्यानंतर माझं असं लक्षात आलं की आपल्या मनात जे आहे की आपल्याला मोदीजींच्या वर विश्वास ठेवून आपण जे आज देश बघतोय, ते देशासाठी वाटचाल चाललेली आहे, याच्यामध्ये कुठला तरी आपला खारीचा वाटा राहावा म्हणून आपण भाजपमध्ये आज प्रवेश करत आहोत. आणि या प्रवेशामध्ये अतिशय प्रामाणिकपणे मी हा प्रवेश करत आहे. कुठली अभिलाषा नाही, एक निर्मळ मनाने प्रामाणिकपणे फक्त कुठेतरी चांगल्या विचारांना, देशभक्तीला आपण पाठिंबा द्यावा या उद्देशाने मी आज भाजप प्रवेश केलेला आहे.
यापूर्वी आले होते आपल्यासोबत.
आदरणीय
ठाकरेजी जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांचाही काँग्रेसमधला पक्षप्रवेश झाला. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीला मजबूती देणार आहे आणि निवडणुकीच्या काळात निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये काँग्रेसमध्ये मोठा खिंडार पडलेला आहे आणि मोठे कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मी तुषार शेवाळेजी, माननीय राजेंद्र ठाकरेजी आणि संपूर्ण टीमचं मनापासून हृदयापासून भारतीय जनता पार्टीकडनं पक्षप्रवेशाचं अभिनंदन करतो आहे. आणि मी त्यांना आश्वस्त करतो तुषार शेवाळेजी, राजेंद्रजी, की भारतीय जनता पार्टी पूर्ण सन्मान, काँग्रेस पक्षामध्ये जेवढा सन्मान, काँग्रेसचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष ज्यांच्याकडे धुळे मतदारसंघ सुद्धा आहे आणि ज्यांनी काँग्रेसमध्ये ही उमेदवारी मिळावी, एक इमानदार सच्चा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काँग्रेसचं अनेक वर्ष काम केलं, एक सच्चा इमानदार कार्यकर्ता ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलं आणि आज मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि संकल्पाला साथ देण्याकरता माननीय तुषार शेवाळेजी जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सोबतच माननीय रवींद्र ठाकरे.
पदाधिकारी, सर्व सन्मान्य कार्यकर्ते, बांधवांनो, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक वेगळा दिवस आहे की ज्यांनी या आयुष्याला एक वेगळी कलाटणी दिलेली आहे. मी आधीपासून राष्ट्रीय विचाराचा माणूस आहे. बालपणामध्ये प्राथमिक संघाचं काम मी केलेलं आहे, अनुभव घेतलेले आहे. त्याचबरोबर पुढे कॉलेजला गेल्यानंतर वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर मालेगावच्या वैद्यकीय सेवा चालू केली. त्यावेळेला सुरुवातीचे काही 7-8 वर्ष मी वनवासी कल्याण आश्रमात सुद्धा काम केलं. त्याच वेळेला मला भाजपमध्ये उमेदवारी आदरणीय आमचे नेते सुरेश दादा निकम त्यावेळी जिल्हा अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद आपल्याकडून लढवतो भाजपकडनं. पण त्यावेळेला इतर काही गोष्टी अशा घडल्या की मला त्यावेळेस उमेदवारी करता आली नाही. तर मी तेव्हापासून आपल्या सर्वांच्या सोबत राहिलो असतो. पण तरी वेळ उशीर झाला तरी ते दुरुस्त आहे, परंतु मी आधीपासून राष्ट्रीय विचार प्रेरित आहे. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षापासून आदरणीय मोदी साहेबांनी देशाची जी प्रगती केलेली आहे त्या देशाच्या प्रगतीकडे बघून अतिशय नेत्रदीपक प्रगती झालेली आहे. डोळे दिपलेले आहेत की ह्या देशाने अख्ख्या जगामध्ये आपलं एक नवीन स्थान निर्माण केलेलं आहे की जे स्थान यापूर्वी कधी नव्हतं. त्याचबरोबर मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये जे लहानपणी मी स्वप्न पाहिलं होतं त्या 3 स्वप्नापैकी 2 स्वप्न पूर्ण झालेले आहेत. पहिलं स्वप्न 370 कलम हटवण्याचं, ते त्या काळामध्ये त्यांनी मोदी साहेबांनी करून दाखवलं. ही हिंमत फक्त मोदी साहेबांची आणि सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी होती. त्यानंतर जे कधी न होणारी गोष्ट होती राम मंदिराची, ती राम मंदिराची बांधणी आणि रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही पण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते झाली. हे दुसरं स्वप्न साकार झालं. तिसरं स्वप्न अजून बाकी आहे. या पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांच्या साथीने पूर्ण करायचं आहे, ते म्हणजे समान नागरिक कायदा आपल्याला आणायचा. देशासाठी हा प्रवेश, माझा प्रवेश फक्त देशाच्या हितासाठी आहे. मोदी साहेबांना पाठिंबा आहे आणि तुम्हाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
पार्टीचा बोलो जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.